नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्रातील मुलांनी कोणत्या झोनमधून फॉर्म भरावा आणि आपण मागील वर्षीचा कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात घ्या, आर आर बी ग्रुप डीचा फॉर्म भरताना आपण झोन जो निवडतो तो झोन निवडणं अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण त्या झोनमध्ये किती कट ऑफ होता आणि महाराष्ट्राच्या म्हणजे एक लक्षात घ्या की आपण मुंबईमध्ये पूर्ण भारताला सामावून घेतलेलं आहे, पण आपल्याला अदर झोनमध्ये अदर ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील व्यक्तीला किंवा मुलाला कोणी सांभाळून घेत नाही, लक्षात घ्या. क्षेत्रवाद आपण म्हणतो केला नाही पाहिजे, पण क्षेत्रवाद भरपूर ठिकाणी होतो. त्यामुळे तुम्हाला हे जाणणं गरजेचं आहे की आपल्या महाराष्ट्रातील मुलांनी कोणत्या झोनमधून फॉर्म भरायला पाहिजे आणि त्या झोनमध्ये मागील वर्षीचा म्हणजेच दोन हजार बावीसला जी आर आर बी ग्रुप डीची एक्झाम झाली होती त्यामध्ये आपला कट ऑफ किती होता हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा की महाराष्ट्रातील मुलांनी कोणत्या रोल रेल्वे झोनमधून अर्ज करावा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं आपलं तुम्ही रेल्वे झोन जर चॉईस करत असाल तर तुम्ही सेंट्रल रेल्वेमधून फॉर्म भरू शकता, सेंट्रल रेल्वे मुंबई. आणि त्यामध्ये किती जागा आहेत, तीन हजार दोनशे चौवेचाळीस जागा ज्या आहेत सेंट्रल रेल्वेमध्ये आहेत. दुसरा आहे वेस्टर्न रेल्वे मुंबई, यामध्ये आहे चार हजार सहाशे बहात्तर जागा आहेत, यामधून तुम्ही हे झोन निवडू शकता. तिसऱ्या ऑप्शनला किंवा तुम्ही हे दोन जर तुम्हाला पाहिजे नसतील, तुम्ही जर इकडच्या ठिकाणचे असाल तर साऊथ ईस्ट रेल्वे सिकंदराबाद इथं तुम्ही फॉर्म भरू शकता, यामध्ये एक हजार सहाशे बेचाळीस जागा आहेत. चौथं, तुम्हाला हे जर नसेल पाहिजे तर तुम्ही चौथं ऑप्शन म्हणून किंवा चौथ्या ठिकाणी south east central railway Bilaspur या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, इथं तेराशे त्र्याहत्तर जागा आहेत. आणि पाचवा ऑप्शन तुम्हाला आहे की वेस्ट सेंट्रल रेल्वे जबलपूर, या जबलपूरमध्ये एक हजार सहाशे चौदा जागा आहेत. असे हे पाच झोन आहेत. या पाच झोनमध्ये तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील मुलं असतील किंवा मुली असतील यांनी फॉर्म भरायचा आहे माझ्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, हे माझा दृष्टिकोन सांगतो. आता याच पाच झोनचं मी मागील वर्षीचं दोन हजार बावीसचा कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथं बघा मी झोन लिहिलेले आहेत, अनरिझर्व कॅटेगरी लिहिलेली आहे, ओ बी सी लिहिलेली आहे, एस सी, एस टी आणि ई डब्ल्यू एस. आता बघा पहिले आहे सेंट्रल रेल्वे मुंबईचा यू आरचा कट ऑफ होता दोन हजार बावीसचा चौसष्ट पॉईंट दहा, ओ बी सीचा कट ऑफ होता अठ्ठावन्न पॉईंट पंधरा, एस सीचा कट ऑफ होता एक्कावन्न पॉईंट एकोणनव्वद, एस टीचा कट ऑफ होता चौवेचाळीस पॉईंट पस्तीस आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ होता चाळीस. पुढे बघा एस सी सी आर या झोनचा अनरिझर्व ओपन सी कॅटेगरीचा कट ऑफ होता साठ पॉईंट सोळा, ओ बी सीचा कट ऑफ होता सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव, एस सीचा कट ऑफ होता पन्नास पॉईंट अठ्ठेचाळीस, एस टीचा कट ऑफ होता बेचाळीस पॉईंट अडुसष्ट, ई डब्ल्यू एसचा कट ऑफ होता चाळीस. पुढे वेस्टर्न रेल्वे, वेस्टर्न रेल्वेचा यू आर म्हणजेच ओपन कॅटेगरीचा कट ऑफ होता sixty two point six seven, O B सीचा होता fifty eight point four three म्हणजे अठ्ठावन्न पॉईंट त्रेचाळीस, एस सीचा होता पन्नास पॉईंट एक्क्याऐंशी, एस टीचा होता एकोणपन्नास पॉईंट अठरा आणि ई डब्ल्यू एसचा होता एकावन्न पॉईंट साठ. पुढे डब्ल्यू सी आरसाठी बघा, ओपन कॅटेगरीचा होता पासष्ट पॉईंट सत्त्याऐंशी, ओ बी सीचा होता अठ्ठावन्न पॉईंट त्रेचाळीस, एस सीचा होता एकोणपन्नास पॉईंट तेहतीस, एस टीचा होता चौवेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ होता चाळीस. ठीक आहे. पुढे S C R, S C आरचा ओपनचा cut off होता सत्तावन्न पॉईंट अडतीस, ओ बी सीचा कट ऑफ होता बावन्न पॉईंट शेहेचाळीस, एस सीचा कट ऑफ होता शेहेचाळीस पॉईंट अडतीस, एस टीचा कट ऑफ होता त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ होता चाळीस. ठीक आहे. असे हे दोन हजार बावीसच्या R R B group D exam दोन हजार बावीसचा कट ऑफ आपण बघितलेला आहे. आता या कट ऑफनुसार तुम्हाला सेंट्रल रेल्वे, आता बघा यामध्ये तुम्ही कुठं राहता यानुसार सुद्धा तुम्ही या पाच झोनपैकी तुम्ही निवडू शकता. तुम्ही सेंट्रल रेल्वेमध्ये फॉर्म भरण्यासाठी सम जर तुम्ही मुंबईच्या जवळ असाल तर सेंट्रल रेल्वेमध्ये पाच डिव्हिजन आहेत, तुम्हाला माहीत आहेत. पुणे असेल, सोलापूर असेल, भुसावळ असेल, मुंबई असेल आणि नागपूर डिव्हिजन असेल. या पाच डिव्हिजनमध्ये सेंट्रल रेल्वेवाले फॉर्म भरू शकतात. म्हणजे जवळपास सेंट्रल रेल्वेमध्ये आपण फॉर्म भरणं आपल्यासाठी सर्वात बेस्ट आहे आणि जागा पण भरपूर आहेत, तीन हजार दोनशे चौवेचाळीस जागा. वेस्टर्न रेल्वे मुंबई, जे मुंबईच्या जवळपास आहेत किंवा जळगावकडचे मुलं आहेत ते वेस्टर्न रेल्वेमध्ये फॉर्म भरू शकतात. ए सी आर सिकंदराबाद, बिलासपूर यामध्ये बघा नागपूरकडचे मुलं, विदर्भातील मुलं इकडे फॉर्म भरू शकतात किंवा सेंट्रल रेल्वे सग मला तर वाटते तुम्ही सेंट्रल रेल्वेमध्ये सर्वांनी फॉर्म भरा. आणि लक्षात घ्या, मागील वर्षीचा कट ऑफ काही झोनमध्ये खूप कमी आहे, म्हणजे काही एखादा झोन आहे की त्यामध्ये दरवर्षी कमी कट ऑफ जातो, मग तो कट ऑफ कमी जातो म्हणून तिथं जायचं हा तुमचा भाग आहे, तुम्हाला चॉईस करायचा आहे की कुठं जाण्याचं आहे. ठीक आहे, हे मी माझी चॉईस तुम्हाला सांगितली की महाराष्ट्रातील मुलांनी कुठल्या झोनमध्ये फॉर्म फॉर्म टाकावा, यासाठी मी हे पाईस पाच जे ज्या झोन जे आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. हे तुमची चॉईस राहणार आहे की तुम्हाला अठरा झोन आपल्या भारतामध्ये आहेत, या अठरा झोनपैकी कुठं तुम्हाला जायचं आहे, कुठं फॉर्म टाकायचा आहे. ठीक आहे, ही माझी चॉईस मी तुम्हाला सांगितलेली आहे, कारण मी दोन हजार एकोणीसमध्ये रेल्वे ग्रुप डीमध्ये भरती झालो. त्यावेळेस मी मला आमचा एक नातेवाईक होता, तो आधीपासून रेल्वेची तयारी करत होता. मी ऑलरेडी जे आहे एम पी एस सीची एक्झाम करत M C M P S सीची एक्झामची प्रिपरेशन करत होतो आणि मी बऱ्याचशा एक्झाम क्रॅकसुद्धा त्या अगोदर केल्या होत्या. तर मी रेल्वेचं मला नॉलेज नव्हतं आणि रेल्वेचं मला नॉलेज नसल्यामुळे आमचे एक नातेवाईक होते, त्यांना मी विचारलं की भाऊ तो अर्ज कुठे टाकायचा रेल्वे, ग्रुप डीच्या जागा निघालेल्या आहेत, त्याचा अर्ज कुठे टाकायचा? तर मला त्याने सांगितलं की इकडे कमी कट ऑफ लागते आणि मी डब्ल्यू सी आरमध्ये टाकला होता. डब्ल्यू सी आरमध्ये जबलपूरमध्ये. डब्ल्यू सी आर पण आपल्यासाठी एवढं काही खास नाही आहे, तरीसुद्धा आपल्या जवळ आहे म्हणून मी तो डब्ल्यू सी आर टाकलं, म्हणून ते पाचव्या नंबरला लिहिलेलं आहे. तर बघा, डब्ल्यू सी आरमध्ये मी जागा टाकल्या होत्या. तर माझी पोस्टिंग जबलपूरमध्ये झाली होती स्टार्टिंगला असिस्टंट एस एन टी पोस्टमध्ये. तर त्या ठिकाणी मला बराच क्षेत्रवास झाला होता, बऱ्याच काही अडचणींना सामोरे जावं लागलं होतं. तर जनरली माझी अशी मनातून इच्छा आहे की आपण महाराष्ट्रातील मुलं यू पी, बिहारी, राजस्थानी आणि बाकीच्या मुलांपेक्षा हुशार आहोत. फक्त आपल्याकडे काय आहे, प्रॉपर मटेरियल अवेलेबल नसते आणि आपली करण्याची इच्छा नसते, त्यामुळे आपण रेल्वेमध्ये पास होत नाही. नाहीतर रेल्वेची एक्झाम आपल्यासाठी खूप सोपी आहे, कारण आम्ही त्यांच्यासोबत ड्युटी करतो. बुल्याच बऱ्याच मुलांना साधा अर्जसुद्धा भरता येत नाही, एखादा नॉर्मल सहीसुद्धा व्यवस्थित करता येत नाही, एवढी बेकार कंडिशन आहे. तर आपली महाराष्ट्रातली मुलं त्या दृष्टिकोनातून जर पाहिली तर हुशार आहेत, फक्त मेहनत आपण करत नाही आणि ते जिद्द ठेवून किंवा तो सिलेबस पाहून किंवा ते लेक्चर क्लिअर करून आपण अभ्यास करत नाही, त्यामुळे आपण रेल्वेमध्ये पास होत नाही असं मला वाटते. तर तुम्ही तुमच्या मतानुसार कोणतंही झोन निवडू शकता, पण ही माझे मी पाच झोन सांगितल्याने त्याचाच मी दोन हजार बावीसचा तुम्हाला कट ऑफ सांगितलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.